आमदार पडळकरांवर कारवाई करा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांची जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन व निदर्शने. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी मंत्री जयवंतराव पाटील यांच्या बाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणारे भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करत असल्याने चर्चेत असतात. मागील पावसाळी अधिवेशनात देखील चुकीचे वर्तन करताना आढळून आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी मंत्री जयवंतराव पाटील यांना त्यांच्या आईवडिलांचे बाबतीत आक्षेपार्ह विधान केले. यामुळे सामाजिक व राजकीय वातावरण गढूळ झाले आहे. बेताल वक्तव्य करणारे पडळकरांना भाजपा पक्षश्रेष्ठींनी पदावरून हकालपट्टी करून कायदेशीर कारवाई करावी. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी देण्यात आला. त्यावेळेस पडळकर यांचे प्रतिमेत जोडे मारो आंदोलन करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, सयाजीराव ठाकरे, गिरीश सोनवणे, व्यंकटेश पाटील, विनोद बच्चाव, डॉक्टर कैलास पाटील, गुलाबराव पाटील, हर्षल ठाकरे, रवी तोरव, संदीप भांबरे, सुनील पाटील, चंदू पाटील, गुलाबराव पाटील, दत्तू पाटील आदी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
वक्तव्य करणाऱ्या गोप्याचा, या गोप्याचं करायचं काय?
अरे या गोपीचंद पडळकरचं करायचं काय? या गोपीचंद पडळकरचं करायचं काय? या गोपीचंद पडळकरचं करायचं काय? बेताल वक्तव्य करणाऱ्या या गोप्याचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या या गोप्याचा.
या माचाड वीराचा, माचाड वीराचा.
हो मराठे साहेब, समोर बघा.
या बेताल वक्तव्य करणाऱ्या सरकारचा,
या गोप्याला समर्थन देणाऱ्या या सरकारचा, या गोप्याला समर्थन देणाऱ्या या सरकारचा. अरे या गोपीचंद पडळकरचं करायचं काय? अरे या गोपीचंद पडळकरचं करायचं काय? बेताल वक्तव्य करणाऱ्या या गोपीचंद पडळकरचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या या गोपीचंद पडळकरचा.
बाबा टोपीवाला मध्ये.
जोडे मारून घ्या ना आधी. राष्ट्रवादी
वक्तव्य करणाऱ्या गोप्याचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या गोप्याचा.
या गोप्याला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, या गोप्याला पाठीशी घालणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या गोप्याचा, या गोप्याचं करायचं काय?
ए भाऊ, थांब ना.
या गोप्याला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री आणि त्यातल्या त्यात या महाराष्ट्राच्या राजकारणातील एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या बाबतीत भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल अतिशय घृणास्पद असं वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्याबद्दल वक्तव्य करत असताना त्यांचे स्वर्गवासी पिताश्री सहकार महर्षी राजाराम बापू पाटील आणि जयंतरावजी पाटील साहेब यांच्या आई यांच्या बाबतीत सुद्धा अतिशय घृणास्पद असं वक्तव्य भाजपाच्या आमदाराने केलेलं आहे. या आमदाराचा आणि तो ज्या पक्षाचा आमदार आहे या दोघांचाही धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त करत आहोत. गोपीचंद पडळकर याची मागची पार्श्वभूमी ही नेहमीच वादग्रस्त ठरलेली आहे. गोपीचंद पडळकरने गुंडागर्दी करणे, दादागिरी करणे, वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये हा सामील आहे आणि मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये या लोकशाहीचं मंदिर असलेल्या विधानसभा आणि विधान परिषदेच्या विधानभवनाच्या या परिसरामध्ये गोपीचंद पडळकरांनी त्यांच्या बरोबर राहणाऱ्या गुंडांसमवेत काय हैदोस घातलेला आहे हे पण अख्ख्या सबंध महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. अतिशय सुसंस्कृत असलेला हा महाराष्ट्र, संतांची भूमी आपण बनत असलेला हा महाराष्ट्र, भारतीय जनता पार्टीच्या काही प्रमुख नेत्यांच्या सत्तेच्या लालसेपोटी अशा चुकीच्या व्यक्तींना आमदारकी देऊन या महाराष्ट्रातलं राजकारण आणि समाजकारण गढूळ केलं जात आहे. या भारतीय जनता पार्टीचा देखील तीव्र शब्दात आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करीत आहोत. माझी मुख्यमंत्री साहेबांना विनम्रतापूर्वक विनंती आहे की मुख्यमंत्री साहेबांनी गोपीचंद पडळकरला तात्काळ आमदारकीवरून बरखास्त करावं आणि भारतीय जनता पार्टीमधून हकालपट्टी करावी, अन्यथा धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तीव्रपणे आंदोलन करतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील, याची या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी आणि सरकारने नोंद घ्यावी असं निवेदन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना द्यायला आलेलो आहोत. जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन आम्ही आमच्या संतप्त भावना त्यांच्यासमोर व्यक्त करणार आहोत. धन्यवाद.